नमो विश्वरूपा विष्णुमाय बाबा, अपार अमुपा पांडुरंगा, अपार अमुपा पांडुरंगा, अपार अमुपा पांडुरंगा.
विश्वरूपा विष्णू
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांचे केले स्मरण होय सकळ त्यांचे अनुकरण, हेच वंदू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. ऐसा ते आलिया वळंगा सारंग धरू नाही तरी संसारू जाईल रया. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मृग जलवत जाईल रया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग ज्ञानियांचे राजयोग्यांचे माऊली साधकांचे बाबा संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज यांचा हा उपदेश प्रकरणातील हा चार चरणाचा अभंग आहे. बहुतांश हा अभंग कोणाच्या पाठ नाही असं नाही, आपल्या गावामध्ये हा सगळ्यांच्याच अभंग हा पाठ असला आहे. कारण दररोज भजनाच्या शेवटी आपण हा माऊलीचा अभंग त्या ठिकाणी म्हणतो आणि म्हणून अशा प्रकारचा हा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. सेवा कोणत्या निमित्ताने सगळ्याला माहिती आहे, तरी सुद्धा थोडासा अल्पसा परिहार परिहार देणं अगत्याचं आहे. आज हरिभक्त परायण शांताबाई कडुबा पाटील ठोंबरे, बरोबर आहे का? चुकलं सांगा जरा. यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आणि हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम आयोजित कोणा केला तर ठोंबरे परिवार, कारण आडगाव सगळे ठोंबरेच, हे आडगाव ठोंबरेचेच नावाने ओळखले जातं महाराज. आम्ही बाकीचे तसेच, आम्हाला काही ना, आमचं नाव नाही, गाव नाही, केदारे माळी वानखरे, कोणाला विचारलं गाव कुठं म्हणजे ठोंबरेचं आडगाव. म्हणून सगळे ठोंबऱ्या ठोंबरे परिवारामध्ये असलेलं एक आणि कुटुंब म्हणजे तुळजाराम बापूचे आणि त्या सुनबाई हरिभक्त परायण कडुबा पाटील आपले भजने होते महाराज. सांगण्यासारखं खूप आहे, पण टाइम नाही, याचा काही प्रॉब्लेम असला सांगा. कडुबा पाटील भजने होते, तसे गावात सगळेच भजने होते जुन्या काळात. आता जुन्या काळातले भजनापैकी फक्त आमचे प्रेमाळाचे आणि अतिशय जिव्हाळ्याचे एकच भजने फक्त राहिले. अजून आहे, तुम्ही आहे पाव पावले खेळणारे, पावलीमध्ये तुमचा आणि त्या ठिकाणी पटाईत होते, तुम्ही पहिला नंबर तुमचा होता. बरेचसे त्या ठिकाणी होते, सगळे सर त्या ठिकाणी कालाच्या ओघात आणि त्या ठिकाणी काळाच्या पडद्याच्या आड सगळे गेलेले आहेत. सगळ्याचा ओहपावा करण्याकरता आपल्याला टाइम नाही.
खरं तर आपल्या गावाचं गुण वर्णन करण्याकरता फार महाराज दोन तासही पुरणार नाही, एवढं काही इतिहास आपल्या गावामध्ये आहे. असो, आज आपण या ठिकाणी जे जमलो आहोत त्या ठिकाणी बरेचसे बाहेर गावून पाहुणे मंडळी आलेली आहेत. आता काही परिचित, काही अपरिचित, काही ओळखीचे, काही ओळखीचे नाही, चेहरे पाहिलेले आहेत. आणि या ठोंबरे परिवाराच्या आणि संबंधाने जे काही बाहेरून पाहुणे आलेले त्यांनाही त्या ठिकाणी नमस्कार करतो. माता भगिनी, गावातील प्रतिष्ठित मंडळी त्या ठिकाणी उभे आहेत, टाळकरी उभे आहेत, मृदंगाचार्य आहेत, सर्वच मंडळी आम्ही आपल्या गावातलीच आहेत. बाहेरून कोणालाही आणायचं काम पडलं नाही, कारण जमतंय महाराज अजून बी आपलं. कारण कसं आहे, माणसाची जर प्रगती झाली ना महाराज, जशी जशी प्रगती होईल, जसं जसं त्याचं वैभव वाढेल तशा प्रकारचा तो साला मानेला गडी ठेवतो तो. जमीन जर वाढली गडी ठेवावं लागते काम करायला, आणि गडी ठेवले म्हणजे उत्पन्न वाढतं, आनंद येतो त्या ठिकाणी. तसं आता आपण काही कार्यक्रम करतो. आता नुकताच काल पार पडलेला एक कार्यक्रम म्हणजे माळी मंडळाने श्री संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्त निमित्तानं चांगल्या प्रकारचा आणि तो कार्यक्रम केला, सर्वांनी तो ऐकला. आणि त्या कार्यक्रमात, त्या भक्तिरसात, त्या अमृतवाणीमध्ये त्या महाराजांच्या आपण सर्वांनी त्या ठिकाणी तो कार्यक्रम ऐकला आणि त्या प्रेमरसामध्ये सगळे तुम्ही डुबून गेलात, आपण सगळे डुबून गेलो, असा त्या ठिकाणी तो कार्यक्रम आहे. आता तो कार्यक्रम सामुदायिक असल्यामुळे त्या ठिकाणी बाहेरून मंडळी बोलवली आहे, पण हा कार्यक्रम एकट्याचा आहे. असू द्या, एकट्याचा जरी असेल, मनात आला काही करू शकता, तरी करायची गरज नाही. मला हे उदाहरण कशासाठी द्यायचं होतं की जर एखाद्या आणि श्रीमंत माणसाच्या घरी गडी कामाला ठेवले जाते आणि ते गडी जर आयत्या टायमाला आले नाही, गडी जर आयत्या टायमाला आले नाही तर त्याचे ढोरं बैल पाणी पाजण्याकरता राहतात, तिथं कोणीतरी राहते, शेजारी पाजारी म्हणा किंवा रोजगार म्हणा, कोणीतरी ते गडी पाणी पाजतात, काही त्या त्याचं काम पडून देत नाही. तसं आपल्या गावामध्ये भजनी मंडळ काय आहे, कसं असू द्या, साधं असू द्या, चांगल्या प्रकारचं साधं नाही महाराज, चांगल्या प्रकारचं भजनी मंडळ आपल्या गावात आहे. फक्त ते क्षमा मागून बोलेल, कुचरपणा करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. भजनी मंडळ फक्त फुचरपणा करतो आपण, कारण झोपून राहतो, भजनाला येत नाही. आता काल एकादश झाली, मी बोललो महाराज, मी बरेच प्रयत्न केले, तुम्ही कोण आवाज ऐकला असेल, चला रे भजनाला या रे भजनाला, कार्यक्रम संपल्यावर एकादशीला भजन, पण कोणीच नाही आले. उभं चार दोन भजनी होती.
आता जे आले नाही त्यांच्याही पायावर नतमस्तक होतो, पण भजनाला आलं पाहिजे. मला हे सांगायचं की आपण आपल्या गावात कधीही तुम्ही अचानक कोण्याही टायमाला कीर्तन प्रवचन ठेवला ठेवायचं जर ठरलं एखाद्यानं तर ते आडत नाही. मला हे सांगायचं, सगळे त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये सर्व मंडळी त्या ठिकाणी अगदी आणि चांगल्या प्रकारचे तयार आहेत, म्हणून असे सर्व भजनी मंडळी या ठिकाणी आहेत. आणि ज्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या शांताबाईच्या परिवारामध्ये आणि त्यांना चार मुलं आहेत. आता ते चार मुलाचे नाव सर्वांना माहीत आहे. त्यांचे मोठे चिरंजीव ते गेले आणि म्हणजे विठ्ठल सावजी, पण त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत बाळू
बाळ विठ्ठल सावजी आहे आहे.
बाळू विठ्ठल ठोंबरे, त्याच्यानंतर मच्छिंद्र कडुबा पाटील ठोंबरे, हरिभाऊ कडुबा पाटील ठोंबरे आणि पंढरीनाथ कडुबा पाटील ठोंबरे या चौघा मिळून आणि या ठिकाणी अतिशय प्रेमानं आपल्या आई वडिलाच्या आणि त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा छोटासा त्या ठिकाणी कार्यक्रम कीर्तनाचा ठेवलेला आहे.
पंढरी.
म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद त्यांना द्यायची गरज नाही, आपण कोण धन्यवाद देणार, पण धन्यवाद याच्यासाठीच देतो की तुम्ही हा जो कार्यक्रम ठेवला ना तर ह्या कार्यक्रमातून आम्हाला सुद्धा काहीतरी उपदेश आणि आम्ही घेतला पाहिजे की तुम्हाला जर तुमच्या आईवडिलाची आठवण आहे तर आम्ही सुद्धा आमच्या आईवडिलाची आठवण ठेवली पाहिजे. महाराज मी आता तुमचं जाऊ द्या, पण माझे आई वडील जाऊन किती वर्ष झाले जर विचारलं मला पत्ता लागणार नाही, सांगताच येणार नाही, तारीखच नाही. आणि तारीख नसल्यामुळं मला तो वाढदिवस साजरा करता आला नाही माझ्या स्वतःच्या आई वडिलाचा. मी आता छोटे मोठे मला जसं जमत तसं बऱ्याच लोकांचे कीर्तनाचे कार्यक्रम केले, बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी वाटा लावत असताना टाळ भजन भजन म्हणत म्हणत गेलो, पण माझ्या आईवडिलांची मला माझ्याकडून मात्र ही वर्ष श्राद्ध किंवा तेराव्याचे हे हे मला घडलं नाही. का घडलं नाही तर त्यावेळेस मी म्हणजे माझ्याकडे एवढी समजूतदारपणा नव्हता, मला ते कळतही नव्हतं, म्हणून न कळत अशा प्रकारचं ते आणि माझ्याकडून ते राहिलेले, म्हणून मी तुम्हाला फारसा उपदेश करण्याचा फार अधिकारी नाही. पण आता जाऊ द्या, आता तुम्ही आम्ही आहे की नाही, आपल्याला काही तारखे, आता तुमचे वडील गेले तारीख ध्यानात नाही, बरेच लोकांचे वडील गेले तारीख कोणाची ध्यानात नाही, पण आता इथून पुढे जे आहेत ना, बरं का कैलास महाराज, इथून पुढे जे आहेत ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्यांनी एकच ह्या कार्यक्रमातून एवढंच आणि घ्यायचंय की आपण आपल्या आई वडील गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं ऋण फेडण्याकरता आणि काहीतरी त्या ऋणातून मुक्त होण्याकरता काहीतरी आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर तसं येत नाही महाराज, तीन ऋण घेऊन येतो. जीव जन्माला येतो ना, तर तीन ऋण त्या ठिकाणी जन्माला घेऊन येतो. पहिलं ऋण आहे देव ऋण. ऐका, देव ऋण आहे. दुसरं ऋण आहे ऋषी ऋण, म्हणजे साधू संताचं ऋण. आणि तिसरं जे ऋण आहे ते आपल्या आई बापाचं ऋण. हे तीन ऋण म्हणजे पूर्वीच्या जन्माच्या मागच्या जन्माचं ऋण किंवा अनेक जन्म जन्मांतराचं ऋण आपण त्या ठिकाणी डोक्यावर घेऊन येतो. आणि ते ऋण फक्त फेडण्यासाठी फक्त आपल्याला हा मानव शरीर आणि भगवंताने दिलेला आहे. हा नरदेह देवानं आपल्याला दिला. त्याचे अनेक कारण आहेत. देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भजन पूजन करून आपण आपलं त्या ठिकाणी मुक्तता करून घ्यायची, याच्यासाठी देवाने देह दिला. आणि दुसरी गोष्ट, हे तीन ऋण आपल्याला त्या ठिकाणी फेडायचे. देव ऋण आहेत. देवाने आपल्यावर कृपा केली महाराज. देवाने आपल्याला हा देह जो देह दिला, हा देह कसा दिला? गोमटा दिला, चांगल्या प्रकारचा दिला. म्हणजे आपल्याला दिसतंय चांगल्या प्रकारचं, ऐकू चांगलं येतंय, खाता येतंय, दात सगळे आपले त्या ठिकाणी मजबूत आहेत, हातपाय चांगले आहेत. एवढा सुंदर असा हा आपल्याला देह दिला. हे आपलं फार मोठं भाग्य आहे. काही काही महाराज ज्यांना भाग्य नाही का जन्मताच, आणि काही काही लोक ते जीव आहेत जन्माला आल्याबरोबरच त्यांचं ते असं दुर्भाग्य असतं महाराज, ते विचित्र त्या ठिकाणी जन्माला येतात. काही अपंगच राहतात, काहीचे हातच त्या ठिकाणी वाकडे तिकडे राहतात, काही आंधळेच येतात, काही बहिरेच पाणी त्या ठिकाणी येतात. मग त्याला काही करता येत नाही. म्हणून आपल्याला भगवंताने हा जो देह दिला, धटाकटा अशा प्रकारचा हा देह दिलेला आहे, चांगला दिला, गोमटा दिला. कशा करता दिला? देवाला दया आली महाराज. देव फार कृपाळू, कृपाळू भक्तांचा ऐसा पती गोपिकांचा, सगळ्याच जीवाचा आणि त्या ठिकाणी देव सगळ्यावरच आणि कृपा करणारा असा भगवान परमात्मा आहे. आणि त्या देवाने आपल्याला हा देह दिला फक्त एका कारणा करता की अनेक जन्म जन्मांतराचे जे ऋण आहेत, जे पाप आहेत, ते पाप फेडण्याकरता. आणि हे तीन ऋण आपल्याला त्या ठिकाणी फेडायचे आहेत. आता ते तीन ऋण मी सांगितले, देव ऋण, ऋषी ऋण आणि आई वडिलांचं ऋण. पहिलं ऋण आहे देव ऋण. देवाचं ऋण काय आहे आपल्यावर? की देवाने आपल्याला हा देह दिला, हा देवाचाच आणि त्या ठिकाणी उपकार आहे. जन्माला आल्याच्या नंतर आपण जन्माला आलो, ज्या आई वडिलाच्या आणि संबंधाने आपण जन्माला आलो, त्या आईनं आणि वडिलांना किती केलं हो आपल्यासाठी सांगा. आता आपण विचार करा, अगदी माझ्या सगट तुमच्या सगळ्यात जुना आठवा. आपण आता खूप लांब आलो, आपले काही काहीचे आई वडील गेलेले आहेत, काहीचे आहेत. तुम्ही जरा मागं चला, आपल्याला पुढं पळायची सवय. कधी कधी माणसानं अंतर्मुख आणि त्या ठिकाणी होऊन आपल्या जीवनाचा विचार केला पाहिजे की आपण या ठिकाणी आतापर्यंत जे आलो, याच्या पाठीमागचा इतिहास काय, आपण कसं जन्माला आलो, अरे केवढा विश्वास त्या आई वडिलावर वडिलाचा आपल्यावर, किती प्रेमानं आपल्याला त्यांनी जतन केलं. ज्यावेळेस हे मूल आईच्या पोटातून बाहेर येतं ना त्यावेळेस त्या वेदना सांगतात मला, काय सांगू काय सांगू गर्भीचे यातना मज भोगिता नारायणा, मांस मळमूत्र जाना तुझ क्षणाक्षणा ध्यात. त्या गर्भवासाचं दुःख ज्यांना या माता मावल्यांना आणि ते सोसावं लागतं, तो प्रसंग पहा आठवा, काय दुःख आहे हो त्या गर्भवासाचं. त्या आईला नऊ महिने नऊ दिवस ते वजं पोटात वागावं लागतं. बाहेर आल्याच्या नंतरही सगळे ते आणि त्याला अगदी चालणं चांगल्या स्वतः तो खात नाही तोपर्यंत ते सगळं त्या बाळाचं रक्षण करते आई. किती उपकार आहे. नाहीतर तुकोबाराय प्रमाण देतात, माय बाप जरी सर्पिन की बोका, माय बाप जरी सर्पेन की बोका, त्यांच्या संगे सुखा नपवे बाळ. बाळाला आणि त्या ठिकाणी त्या आईच्या आणि वडिलाच्या संग सुख मिळत नाही. कोणत्या आई वडिलाच्या उदाहरण दिलेले आहे, माय बाप जरी सर्पेन की बोका. आता असं सांगतात, बोक्याचं पाहिलं पण सरपानाचं नाही पाहिलं. हे मांजर जाणल्याच्या नंतर सात घरं फिरते असं म्हणते लोक, आणि फिरते खरंच फिरते का, तर ते बोका जो असतो ना त्या पिल्लाला मारण्याकरता एवढा टपलेला असतो महाराज, आणि म्हणून त्या बोक्याच्या आणि तावडीतून आपल्या बाळाला वाचवा म्हणून ती मांजर सात घरी त्याला घेऊन फिरते. पण बोका कसा आहे, बाप आहे ना तो, मांजर आणि बोका, माय बा, बा मांजर माय आणि बोका त्याचा वडील. पण तो बोका एवढा की त्याचे स्वतःचे संतान सुद्धा तो वाढवून देत नाही मला. बोक्यापासूनच तयार झालेली संतान, पण तिला तो त्या ठिकाणी जन्माला आल्याबरोबर मारायला टपलेला राहतो. कोण? बोका. आणि सर्पिणीचं उदाहरण दिले. सर्पिणीचं असं सांगतात की सर्पिण पुढं जा आणि त्या ठिकाणी जर ज्यावेळेस ती वेली ना तर ते असं ते पिल्लं देत देत जाते पुढं आणि पुन्हा मागं फिरते, आणि मागं फिरल्याच्या नंतर सगळे पिल्ले खात खात जाते ती, अंडे म्हणा पिल्ले म्हणा काय ते सगळं ते खात खात जाते आणि खात खात जातो आणि त्याच्यातून एखादं जर चुकून राहिलं तर ती प्राणी एवढे त्या ठिकाणी आहेत. मग उदाहरण का दिलं की असे जर आई वडील असेल तर त्यांच्या सहवासात त्यांच्याबरोबर या जीवाला सुख मिळणार नाही, त्या मुलाला सुख मिळत नाही. मग असे जर आपले आई वडील असले, कल्पना करा आपण जन्माला आल्याच्या नंतर जर आपल्या आईनं हे दाबलं असतं तर आपण जन्माला आलो आपल्या आईनं हे दाबलं असतं, बरं समजा आईला दया आली, आई दाबून देणार नाही मांजरीसारखं, पण बाप बापानं जर असं आपलं त्या ठिकाणी बाय माय बाहेर गेली, आपली आई बाहेर गेली आणि बापानं जर इथं पाय झाला तर काय काय झालं असतो? आपण आलो असतो का जन्माला इथपर्यंत? नाही महाराज. पण ही भगवंताची माया आहे आणि त्या मायेच्या आधारावर सगळी सृष्टी चालते. भगवंताने एक सगळं जे दिसतं नाही जगात मायेशिवाय काहीच नाही, फक्त एकच आहे, देव आहे. तो भेटेल का नाही भेटेल देवाचा आपल्याला अनुभव नाही. आहे का देवाचा अनुभव? देवाचा साक्षात्कार कोणाला आहे का? साक्षात्कार होतो तितक्या प्रकार त्या प्रकारानं जर आपण साधना केली तर आपल्याला साक्षात्कार होतो. पण मायेचा मात्र अनुभव सगळ्याला आहे साहेब. माया आता तुम्ही इथे आहे, बरोबर आहे, तुमचा परिवार औरंगाबादला आहे, आहे का नाही? तरी तुमच्या ते लक्षात येईल मुलगा काय करतो, नातू काय करते, घरवाली काय करते, ती जेवली का नाही, फोन चालू आहे का नाही. मला वाटतं तुम्ही कालपासून आल्या चार पाच वेळेस तरी फोन झाला असेल. आता त्यांचा तुमचा संबंध नाही समजा, पण ही माया आहे ती तुम्ही हजारो कोसावर जा तिथून फोन करायला येते. अरे आता महाराज सगळेच आपण त्या ठिकाणी एवढे मोहित झालो ना या प्रपंचात. मला सुद्धा नातू झाले, मला पोरं झाले, मला नातू झाले. मी नातवाला पोराला कडेवर घेऊन खेळलो, पोराला सुद्धा ढोरामागं जायचं त्या नाताला घेऊन त्या हागायचे मोताचे, एवढं त्या ठिकाणी मी केलं. मी दुसऱ्याचं नाही सांगत. आता आमचे गवळी महाराज, ह्या गवळी महाराजाची नात एवढीशी, ते गाव गावात यायचं असलं ते घेऊन येते. आजवर जोपर्यंत नव्हती नात नव्हती ना, मुलाचे लग्न झाले नाही, नात नव्हती, काहीच नव्हतं, तोपर्यंत ते त्याच्या ध्यानातच नव्हतं. आता नात त्यांची झाली तर त्या नातीला जर ती माहेराला गेली ना ती सूनबाई, याला करमत नाही, दोघं नवरा बायको उठवतो आणि त्या वाकुलीला जाते. कशा करता? नातीला भेटायला. म्हणजे सगळ्याच आहे आपलं हे कशाचं का कारण काय आहे? हे फक्त आहे माया. माया म्हणजे प्रेम, आणि त्या प्रेमामुळे हे सगळी संताने आपण त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वाढीला लागतो, आपला सांभाळ त्याच्यामुळे होते. ही माया आहे भगवंताची, आणि ही माया फार चांगली महाराज. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. माया ही कशी वाईट नाही, दैवी हेषा म्हणजे हे दैवी दैववान अशा प्रकारची माया आहे, सुंदर अशी ही माया आहे. आणि या मायामुळे सगळ्या त्या ठिकाणी जगाचा आणि पालन पोषण करणारा भगवान परमात्मा त्या आई वडिलाच्या द्वारा आणि पालन पोषण करून घेतो. म्हणून मला हे सांगायचं की ज्या आई वडिलाचे एवढे उपकार आपल्यावर आहेत आणि त्या उपकारातून आपण फेड परत फेड करण्याकरता, त्यांच्या ऋणातून आपण उत्तीर्ण होण्याकरता काय करायला पाहिजे? तर हे तीन ऋण सांगितले शास्त्रामध्ये, तीन ऋण सांगितले. कोणते? देव ऋण, पितृ ऋण आणि ऋषी ऋण. तर हे ऋण तिन्ही यांना आपल्याला जर का एकदा एकदाच फेडायचे असते ना, तर त्या ठिकाणी ऋषी ऋण आहे. ऋषी ऋण कशाने फिटेल? त्याची सेवा करावी लागेल. देव ऋण आहे, देवाची भक्ती करायची, देवाचा साक्षात्कार करून घ्यायचा, मग ऋण फिटत आहे. आईवडिलाचं ऋण. आणि हे तिन्ही ऋण त्या ठिकाणी एकदा जर फेडायचे असेल तर त्याच्यासाठी हे कीर्तन, प्रवचन, भजन, नामस्मरण हे आहे. आणि हे कधी केलं जातं? तर आई वडिलाच्या अंतकाळाच्या वेळेस किंवा दहाव्याला म्हणा, तेराव्याला म्हणा, किंवा वर्षश्राद्ध म्हणा, किंवा अनेक अनिवर्ष त्या ठिकाणी जे पुण्यतिथी असतात त्यावेळेस हे जर केलं तर तिन्ही ऋणातून त्या ठिकाणी आपण मुक्त होतो. विठ्ठल विठ्ठल.